आज आपण मेष राशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत. राशीचक्रातील पहिली राशी म्हणजे मेष राशी होय. मेंढ्याचे प्रतीक असलेली ही राशी अग्नितत्वाची असून तिचा राशीस्वामी मंगळ ग्रह आहे. त्यामुळे साहजिकच या मंगळामुळे करारी आणि धडाडी या राशींच्या लोकांमध्ये ठासून भरलेली असते. मेंढा प्रतीक असल्यामुळे या राशीचे लोक डोक्याने काम करणारे म्हणून ओळखले जातात. कोणत्याही गोष्टीत धाडस करणे या राशीच्या लोकांचा मूळ स्वभाव असतो. मेष राशीच्या जातकांचे सुरुवातीचे आयुष्य हे फार संघर्षपूर्ण असते. आपल्या याच संघर्ष करण्याच्या स्वभावामुळे ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. याच बळावर ते समाजात आपल्यासाठी योग्य मान सन्मान मिळवतात. यांचा एक दुर्गुण म्हणजे या राशीचे लोक आपला राग आणि चंचल स्वभावावर अजिबात नियंत्रण ठेवू शकत नाहीत. करारी व धडाडी बाणा असल्यामुळे स्वाभिमान यांच्यामध्ये ठासून भरलेला असतो. त्यामुळे ते ज्याही ठिकाणी जातील तिथे मान सन्मानाची अपेक्षा करतील. धार्मिक विचारांच्या बाबतीत यांच्यामध्ये खूप भिन्नता आढळून येते. मेष राशीचे लोक हे शक्तीचे उपासक असतात. परिश्रम, पराक्रम या दोन गोष्टींवर त्यांची नितांत श्रद्धा आणि विश्वास असतो. त्यामुळे ते दिलेल्या शब्दाला, वचनाला जागणारे कट्टर असतात. मेष राशीच्या बाबतीत सांगायचे म्हटल्यास ही रास पुरुषांना मानवतेच. मेष राशीचे जर प्रतीक आपण पाहिले तर मेंढा दिसतो. तर त्याचं प्रमुख प्रतीक काय आहे तर त्याची शिंग दिसत असतात. याचा अर्थ काय की आपल्या समोर आलेल्या कोणत्याही प्रश्नाला सरळ धडक देणे हा त्यांचा नैसर्गिक स्थायी भाव असतो. तो त्यांच्या प्रतीकामधून आपल्याला स्पष्ट दिसतो. आपण जर मेंढ्यांचा कळप पाहिला तर तो सतत कार्यरत असतो, सतत धावत पळत असतो. थोडक्यात शांतपणे बसून राहणे हे यांच्या स्वभावातच नसते. करारी, भरारी, धडाडी यांच्यात बघायला मिळते. हे गुण मेष पुरुषांमध्ये पुरेपूर असतात. मेष ही राशी अग्नितत्वाची असल्याने ज्वलंत उग्र रास म्हणजे मेष रास होय. स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांना प्रचंड विश्वास असतो. ते स्वतः एकट्याने निर्णय घेतात, स्वतःहून जबाबदाऱ्या उचलतात व त्यांना पूर्णही करतात. एकीकडे ते जितके रागीट, संतापी देखील असतील तर दुसरीकडे अत्यंत भावुकही असतात. सामर्थ्य हा त्यांचा मुख्य गुण असतो, जो अग्नितत्वातून त्यांना प्राप्त होतो. मेष पुरुषांसाठी खरं बोलणं म्हणजे सत्य हे खूप महत्त्वपूर्ण असतं. असत्य त्यांना अजिबात चालत नाही. ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार रवी हा आत्माकारक ग्रह मेष राशीमध्ये उच्चीचा होतो. रवीला ही रास सुखकर वाटते, कारण मेष ही सत्याला धरून चालणारी रास आहे. हे गुण मेष पुरुषांमध्ये निसर्गातच असतात. ग्रहांचा सेनापती मंगळ हा ग्रह मेष राशीचा स्वामी आहे. म्हणजेच सेनापतीची संपूर्ण गुणवैशिष्ट्ये आपण मेष पुरुषांमध्ये पाहू शकतो. समोर कोणतेही आव्हान आले तरी हे त्याला पाठ फिरवून जात नाहीत. ते नेतृत्व करतात. प्रचंड ऊर्जा या लोकांमध्ये भरलेली असते. कठीणातील कठीण संघर्षालाही ते सदैव तयार असतात. मेष ही चररास आहे. आता चररास म्हणजे काय? तर आधी हे कृती करतात, मग त्यावर विचार करतात. म्हणजे हे लोक विचार करण्यात अजिबात वेळ दौडत नाही. एखादी घटना घडली किंवा एखादा प्रसंग समोर आला की त्यावर विचार न करता ते सरळ निर्णय देऊन मोकळे होतात व त्यानुसार कृती करायला लागतात. कोणत्याही परिस्थितीला हे लोक कधीही घाबरत नाहीत. मेष पुरुषांना खरं प्रेम हवं असतं. प्रेमाचा दिखावा करणं त्यांना कधीच जमत नाही किंवा चार चौघात प्रेम व्यक्त करणंही त्यांना जमत नाही. प्रेमात निष्ठा, समर्पणाची भावना व सत्य त्यांना हवं असतं. एकंदरीत मेष पुरुष हे अनेक गुणांनी परिपूर्ण असतात. मात्र जिथे गुण असतात तिथे दुर्गुणही असतातच. दुर्गुणाचा विचार केला असता मेष पुरुष हे रागीट, तापट स्वभावाचे असतात. ते कुठलाही निर्णय स्वतःच घेऊन टाकतात, इतरांना त्यात सामावून घेत नाहीत. थोडक्यात या सर्व गुण दुर्गुणांमुळे मेष रास ही पुरुषांना बऱ्यापैकी मानवते, कारण संपूर्ण पुरुषी गुण यांच्यात असतात. मात्र मेष पुरुषांनी स्वतःसह समोरच्यांचा देखील कधीतरी विचार करायला हवा. जोडीदाराशी चर्चा करून किंवा घरातील इतरांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यायला हवेत. थोडक्यात मेष पुरुषांबद्दल आपण विचार केला तर अत्यंत जबाबदार असलेल्या, आर्थिक बाबी पेलून घेणारा, स्वतः निर्णय घेणारा, आत्मनिर्भर, कुणाचाही हस्तक्षेप नको असणारा असा हा मेष पुरुष असतो. विचार आणि चर्चा या गोष्टी त्याला अत्यंत कंटाळवाण्या वाटतात. अतिचिकित्सा तर यांना मुळीच आवडत नाही. कोणत्याही गोष्टीची केलेली चिकित्सा ही त्यांना त्रासदायक वाटते, तेव्हा त्यांची चिडचिड सुरू होते. मेष पुरुषांना जर निर्णय घेण्याचा अधिकार मिळाला नाही तर ते भयंकर चिडचिड करतात, त्याचा त्यांना भयंकर त्रास होतो. म्हणूनच मेष पुरुषांनी लग्न करताना कधीही कन्या महिलेशी विवाह करू नये, कारण अतिचिकित्सा हा तिचा स्थायी भाव असतो. मेष पुरुष हा विचार न करता सरळ कृती करणारा, तर कन्या महिला ही अत्यंत विचार करणारी असते. म्हणून पंचांगानुसार या दोन राशी षडाष्टकात येतात, म्हणूनच त्यांनी विवाह करू नये. मेष पुरुषांचा अजून एक दुर्गुण सांगता येईल की खूप वेळा विचार न करता केलेल्या कृतींमुळे बऱ्यापैकी मोठे नुकसान ते ओढवून घेतात. त्यानंतर मग त्यांची किंमत चुकवत बसतात. सेनापती हा कशालाही न घाबरता धडक देणारा असतो. तो स्वभाव मेष पुरुषांमध्ये उतरलेला असतो. परिणामी त्यांच्यात कायम जिंकण्याचा उत्साह असतो. हरण्याची भीती त्यांच्यापर्यंत पोहोचतही नाही. मात्र कधीतरी हरणं हे आवश्यक आहे, म्हणून त्यांनी थोडे शांतपणे व संयमाने विषय हाताळायला हवेत. एकंदरीत मेष पुरुष हे व्यक्तिमत्व, स्वभाव, गुणवैशिष्ट्यांच्या दृष्टीने खूप उत्तम असतात.
त्यांनी वैवाहिक जोडीदार निवडताना मेष, सिंह किंवा धनु या तीन राशींपैकी एका जोडीदाराची निवड करावी, जो त्यांना समजून घेऊ शकेल, त्यांच्या धडाक्याने, त्यांच्या गतीने आयुष्याची वाटचाल करू शकेल. मेष पुरुषांच्या विवाहाचे योग हे थोडे लवकरच येतात. वयाच्या 26, 28 आणि 30व्या वर्षी प्रामुख्याने त्यांच्या विवाहाचे योग येतात. त्यासाठी मूळ पत्रिका बघून त्यातील कोणता ग्रह सगळ्यात जास्त बलवान आहे या गणितावर वय ठरते. मात्र सर्वसाधारणपणे विचार केला असता 26, 28 किंवा 30 या वर्षी विवाहाचे योग तयार होतात. आपणही मेष राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यांमध्ये, ओळखीमध्ये मेष राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.